हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांबर. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूयात. सर्वप्रथम मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ छान दोन पाण्याने वॉश करून घ्यायची आहे. वॉश केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचे, त्याच्यामध्ये चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडंसं गाजर, बटाटा सर्व टाकायचं आहे, म्हणजे छान उकडलं जाईल. थोडं हिंग टाकायचं आणि हळद, थोडंसं चमचाभर तेल टाकायचं आहे. छान उकडून घ्यायचं आहे. पाच सहा चिट्टे झाल्यानंतर छान उकडून घेतलेलं आहे आपण. आपली डाळ छान शिजलेली आहे. आपण रवीने हटून घ्यायचं आहे. छान स्मॅश करून घ्यायचं आहे सर्व. तर आपण एक कढई तापायला ठेवायची, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यात हिंग टाकायचा, सुकी लाल मिरची, तमालपत्र, कढीपत्ता छान तडल्यानंतर शेवगा चिरलेला घालायचा आहे आणि शेवगा त्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. शेवग्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे शेवगा, म्हणजे आपल्या सांबरला छान शेवग्याचा फ्लेवर येतो. त्यातच लाल तिखट घालायचं आहे, हळद टाकायची आहे आणि सांबार मसाला देखील घालायचा आहे. तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शिजवलेले डाळ घालायचे आहे, थोडं पाणी टाकायचं आणि छान मिक्स करायचे. तुम्ही पाहू शकता आपल्या सांबारचा कलर खूपच छान दिसतोय. चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिंचेचा कोळ आणि गूळ घालायचा आहे आणि छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे चिरलेली.
पहा, आपलं सांबार छान शिजून रेडी झालेलं आहे. दिसायला पण खूप सुंदर दिसतं, तसं खायला देखील टेस्टी लागतं. तर हे तिखट, आंबट, गोड अशा चवीचं सांबार तुम्हाला जर बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. पहा, आपण प्लेटिंग करूया. मी बनवलेली इडली घेतली आहे आणि सांबार आणि कोकोनटची चटणी. खूप सुंदर अशी डिश तयार झालेली आहे, जी ब्रेकफास्टसाठी अतिशय हेल्दी आणि टेस्टी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.